विधानसभेची निवडणूक जाहीर होण्याअगोदरच उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील 22 जागांसाठी संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ती यादी पाहूयात. विलास पोतनीस मागाठाणे, सुदेश पाटेकर मागाठाणे, संजना गाडी मागाठाणे, विनोद घोसाळकर दहिसर, सुनील प्रभू दिंडोशी, अमोल कीर्तीकर जोगेश्वरी, बाळा नर जोगेश्वरी, शैलेश परब जोगेश्वरी, ऋतुजा लटके अंधेरी पूर्व, राजू पेडणेकर वर्सोवा, राजुल पटेल वर्सोवा, वरुण सरदेसाई वांद्रे पूर्व, विशाखा राऊत दादर माहीम, महेश सावंत दादर माहीम, अजय चौधरी शिवडी, सुधीर साळवी शिवडी, आदित्य ठाकरे वरळी, किशोरी पेडणेकर भायखळा, मनोज जामसुतकर भायखळा, रमाकांत रहाटे भायखळा, ईश्वर तायडे चांदिवली, अनिल पाटणकर चेंबूर, प्रकाश फातर्पेकर चेंबूर, रमेश कोरगावकर भांडूप, सुनील राऊत विक्रोळी, संजय पोतनीस कलिना, विठ्ठल लोकरे अणुशक्तीनगर, प्रमोद शिंदे अणुशक्तीनगर, सुरेश पाटील घाटकोपर, प्रवीणा मोरजकर कुर्ला, नीरव बारोट चारकोप, समीर देसाई गोरेगाव, श्रद्धा जाधव वडाळा.